काल मागच्या आठवड्यामध्ये अभिनेते रा राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांवर ते वादग्रस्त व्यक्त वक्तव्य केले. तसंच त्यांनी त्या पद्धतीचे वादग्रस्त वक् वक्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात सुद्धा काही दिवसापूर्वी केले आहे. तरी या विषयाला अनुसरून आमच्या अशा लक्षात आलं की ऐतिहासिक पुरुष किंवा महापुरुषांच्या नावाने ज्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये इतिहास घडवला अशा नावांच्याबद्दल काहीतरी वादग्रस्त बोलायचं व आपली प्रसिद्धी करून घ्यायची व कोणाला माहीत नसलेल्या आप व्यक्ती सुद्धा इथं सगळीकडे परिचित होतात. तरी या निवेदनाद्वारे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व गृहराज्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना अशी विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये कमीत कमी अशी जी ऐतिहासिक पुरुष आहेत अशा लोकांची लिस्ट काढावी, जे धार्मिक क्षेत्रात जे काम करतात अशा लोकांची लिस्ट काढावी व गृहमंत्र्यातर्फे एक नोटीस किंवा जारी करावी की या पुरुषाबद्दल जर कोणी भविष्यामध्ये जर वादग्रस्त बोललं तर कमीत कमी त्यांना एक दोन ते तीन महिन्याची शिक्षेची तरतूद तुम्ही करावी. त्याच्यामुळे कोणी असं वादग्रस्त बोलून आपले स्वस्तातली प्रसिद्धी घेण्याचा प्रयत्न करणार नाही. अशी या व्हिडिओद्वारे मी राज्याचे मुख्यमंत्री व गृहराज्यमंत्री यांना अशी विनंती करतो की त्यांनी आमची ही छोटीशी सूचना आहे ती तुम्ही अंमलात आणावी. त्याच्यामुळे अशा स्वस्तात मिळणाऱ्या प्रसिद्धीपासनं अशी काही जी लोकं आहेत ती त्यांना संधी मिळणार नाही व खऱ्या अर्थाने गुणवत्तेच्या जोरावरच आपल्याला आपलं नाव करावं लागतं हा त्यांच्या मनात सुद्धा ठसा बिंबवला जाईल. तरी तुम्ही आमची सूचना अंमलात आणावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.